ओमकार दादा आलात का? नमस्कार ओमकार दादा, झालं का चहा नाश्ता तुमचा? जय शिवराय मयुरीताई रत्नागिरीकर. जय शिवराय, जय शिवराय. झालं का तुमचा चहा नाश्ता ओमकार दादा? स्वागत आहे माझ्या लाईव्हवर तुमचं. हो, आलो आलो. <laughs> खूप दिवसांनी आलात का बरं? कामात होतात का? सगळ्यांनी प्लीज लाईव्हला लाईक करा, माझ्या चॅनलला जाऊन सब करा, व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. हो, झाले माझे जेवण पण झाले, तुमचे झाले का? हो, नाश्ता झालाय, स्वयंपाक बनवून झाला आहे. आत्ता शाळेत सोडायचं मोठ्या मुलाला आणि त्याला सोडून आल्या मग जेवण. जातून एक तोपर्यंत अकरा वाजले. नमस्कार दादा. काकी खूप रागीट आहेत. हो, आलास का बाबा सकाळ सकाळ? सकाळ सकाळ आलास का रे? तुला काय काम नाही का रे? काकी खूप रागीट आहे. सकाळ सकाळ आलास का? हा, तुम्हाला काय रे सकाळ सकाळ धंदे नसतात का रे? काम धंदे रिकाम टेकडे कुठले? हा, तुला काय कापून खाल्लं का रे? काकी खूप रागीट आहे तर. हा कुत्र्या.
मयुरीताई चा विजय असो. <laughs> रुपेश दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झालं का रुपेश दादा चहा नाश्ता तुमचा? दोन तीन दिवस काम होते म्हणून नाही आलो. तसे म्हण मध्ये मध्ये चेक करत होतो पण लाय टाईम नव्हता जमत. हो का? बरं बरं. मैंने तुम्हें याद किया है. हो का? जाऊ का नको? या या. जाऊ का नको? <laughs> नमस्कार ताई, कशा आहात? नमस्कार ताई, झालं का नाही चहा नाश्ता? हो ना विष्णू दादा, झालं ना. तर निलेश दादा, विष्णू दादा नमस्कार. सिद्धेश दादा नमस्कार. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि लाईव्हला लाईक केल्याबद्दल. तुमचा चहा चहा नाश्ता झाला का सांगा. हाय नमस्कार सिद्धेश दादा. कपिल दादा तब्येत कशी आहे? नमस्कार कपिल दादा लाईव्हला आल्याबद्दल. रुपेश दादा नमस्कार. कपिल दादा तब्येत वगैरे कशी आहे? चहा नाश्ता झाला का? सॉरी ताई माफ कर. कशाबद्दल माफ कर? ताई तुमचं जेवण झालं का? नाही हो दादा, जेवण म्हणजे नाश्ता झाला आहे. जेवण एवढं लवकर नाही करत, एक वाजता. काका नीट बोल. चहा नाश्ता झाला काय? नाही हो दादा, चहा नाश्ता झाला. तुमचा झाला का सांगा. हाय दादा नमस्कार. हाय ताई. हाय दादा नमस्कार. नमस्कार. हाय ताई. हाय ताई. हाय दादा. धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. हाय हाय कुमार दादा. हाय नमस्कार. सपन हाय नमस्कार दादा. चिऊताई काय करते? चिऊताईला झोपवत आहे थोडा वेळ. म्हटलं एक तासभर झोपेल तोपर्यंत संभवलं शाळेत जायपर्यंत होईपर्यंत. दादा नम हॅलो नमस्कार दादा, कसे आहे? मस्त आहे. सगळ्यांनी नीट बोला नाहीतर परत शिव्या घालता. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. चहा नाश्ता झाला का? हो सिद्धेश दादा, चहा नाश्ता झाला आहे. अरुण दादा, अरुण दादा नमस्कार. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. सामने बैठे रहे दिल को करना एक न देखे तुम्हें उतना ही प्यार आएगा. अरुण जरा नीट बोलत जा बरं का. कुठ का माझं रत्नागिरी गाव आहे. हाय नमस्कार सगळ्यांना. Good morning. Good morning Sanjay दादा. येस आर दादा नमस्कार. नमस्कार सगळ्यांना. निलेश दादा नमस्कार. हाय ताई नमस्कार. निलेश दादा नमस्कार. नमस्कार मयुरी ताई, शुभ सकाळ. शुभ सकाळ. कपिल दादा हाय हाय नमस्कार सगळ्यांना. सर्वांनी नीट कमेंट करा. राम रामजी. राम राम दादा. कपिल दादा पहिला पहिलं सांग, तू नाश्ता केलास का? हो कपिल दादा, झाला नाश्ता सकाळी झालं माझं. सगळे आवडलंय. सगळ्या दादांना नमस्कार बघा. राम राम दादा. राम राम. माझी तब्येत आता अगदी ठणठणीत आहे. ओके. गोळ्या वगैरे औषधं घेत जा व्यवस्थित. कपिल दादा, जय श्री राधे राधे, रामकृष्ण हरी. निलेश दादा, तुमचं चहा नाश्ता जेवण वगैरे झालं का सांगा. संतोष लाईक डन, चार नंबर, धन्यवाद. प्लीज सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. संतोष दादा, कपिल दादा, आपले हे निलेश दादा, प्लीज सगळ्यांनी लाईव्ह लाईक डन करा. मी ऑफिसमध्ये कॅन्टीनमध्ये नाश्ता केला. हो का? जय श्रीराम और ताई, कैसे हो आप? अच्छे हो संतोष भैया, आप कैसे हो बताओ. प्रदीप दादा हाय, नमस्कार प्रदीप दादा, धन्यवाद. के दादा नमस्कार, नमस्कार सगळ्यांना. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा. हमारा भी यूट्यूब चैनल है. हाँ का संतोष भैया, ठीक है. गुड मॉर्निंग जी, गुड मॉर्निंग दीदी, गुड मॉर्निंग विलास दादा, गुड मॉर्निंग. आयुष रुष पाट पाटील हाय दादा, नमस्कार. पंकज कुमार देरे बिनको दिखो. जाऊ द्या, जाऊ द्या, मरू दे त्यांना. मयुरी ताई नमस्कार, जेवण झालं का? हो मग संध्या सं संदीप दादा, जेवण झालं, तुमचं झालं का? नमस्कार संदीप दादा, लाईव्हला आल्याबद्दल. आज ऑफिसमध्ये सकाळी सात वाजता आलो आहे. हो का? पंक पंकज नीट कमेंट कर बरं का. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. बारामती भाभी जी. ओके दीपक भैया, लाईक डन, thank you. Sandeep दादा, निलेश दादा नमस्कार. चहा नाश्ता झाला का? हाय, गुड मॉर्निंग. हो कपिल दादा नमस्कार. हो आमदार दादा आलात का? मयुरी तायडे दोन्ही हात जोडून नमस्कार. हो का आमदार दादा, बरं बरं, दोन्ही हात जोडून का? आज काय नाही वाटतं बोलणार. दोन्ही हात जोडून नमस्कार का आमदार दादा? बरं बरं. तर प्लीज पाच जणच नाही आहेत, प्लीज सगळ्यांनी प्रामाणिकपणे लाईव्ह लाईक करा रे प्लीज. संतोष दादा ओके, गुड गुड मॉर्निंग दीदी, गुड मॉर्निंग विलास दादा, गुड मॉर्निंग निलेश दादा नमस्कार, शुभ सकाळ, शुभ सकाळ कपिल दादा. मी वारकरी, हाय दादा, वारकरी दादा नमस्कार. झाल धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. झालं का तुमचं चहा नाश्ता जेवण? लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा सर्वांनी. संदीप दादा नमस्कार, शुभ सकाळ, शुभ सकाळ. लाईक ओके, हो धन्यवाद लाईक केल्याबद्दल वारकरी दादा. निलेश भाऊंनी सर्वांच्या कमेंटचा ठेका घेतलाय. तुम्ही वाईट कमेंट करण्याचा ठेका घेतलाय का सांगा मला. सगळे भाऊच आहेत, मग त्यांना नाही आवडत आहेत, त्यांच्या बहिणीला बोलायला आवडत नाही वाईट, तुमच्या बहिणीला कोण बोलले तर घ्याल का तुम्ही? निलेश भाऊने ठेका घेतलाय, कशाला निलेश भाऊ बोट करताय तुम्ही सगळेजण? हां, कशाला करताय तुम्ही? कमेंट करताना सगळ्यांनी व्यवस्थित कमेंट करा ना, म्हणजे निलेश भाऊ तुम्हाला बोट दाखवणार नाही ना. हां, कुठलाही भाऊ बघत नाही ना स्वतःच्या बहिणीला वाईट कमेंट आलेली. तुम्ही बघाल का तुमच्या बहिणीची समोर इज्जत लुटतायत आणि तुम्ही बघत बसाल का? नाही ना.
संदीप भाऊ, तुमचा झाला का नाश्ता पाणी? जेवण झालं माझं निलेश दादा. हो का? हो, तुमचा तुझ्या बहिणीचा पण ठेका घेतलाय बाब, पाठव तिला. ताई ताई मुलं बरी आहे का? हो वारकरी दादा, मुलं बरी आहे. ताई, आज मी ऑफिस काम बेळगावला निघालोय. हो का कपिल दादा, बरं बरं, सावकाश जावा. हाय दादा, नमस्कार. ओके, नीट बोला सगळे. सुनीता हाय, नमस्कार. हो, चांगली कमेंट करा प्लीज. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. ताई तुमचं नाही दादा. हो सुमित दादा, मराठी मग कमेंट करा. सुमित दादा प्लीज, सुमित दादा मराठीमध्ये कमेंट करा. निलेश दादाला ब्ल्यू द्या ताई. काही चमचे लय वाजवायला लागलेत आजकाल. हो ना ओंकार दादा, बघा ना, बिनकामाचं बोलायचं दुसऱ्याला आणि हा येतो अजून मध्ये दुस तिसराच. म्हणजे ह्यांच्या बहिणीला, ह्यांच्या बहिणीची इज्जत ह्यांच्या बहिणीला घेऊन झोपत असले तरी हे मज मजा बघत बसतात कसे आपल्या बहिणीची इज्जत लुटतात. तसे सगळे भाऊ नसतात ना. हाय, नमस्कार. हॅलो दादा, नमस्कार. सर्वांनी चांगली कमेंट करून सहकार्य करा, अन्यथा कोल्हापुरी चपला प्रसाद दिला जाईल. निलेश दादा कमेंट करा. निलेश दादा कमेंट करा. निलेश शिंदे लाईक करा. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. झालं का नाही जेवण वगैरे तायडे? हो ना सोपान दादा, झालं ना. तुमचं झालं का सांगा सोपान दादा जेवण वगैरे, आणि तब्येत वगैरे कशी आहे सांगा. मारुती दादा हाय. झालं, झाली का मग मॅगी खाऊन? हो झाली ना. तुम्ही नाही कोणी आलात ना मॅगी खायला. <laughs> वारकरी ताया, वारकरी का बोला ना दादा. वारकरी दादा बाय ताई. ओके वारकरी दादा बाय. काळजी घ्या सगळ्यांनी आपापली. संदीप भाऊ, काय अमेरिकेला कधी जायचं आपण? <laughs> थांबा तायडी, थांबा, थांब ताई, काढू बरोबर एका एकाची. <laughs> हो ना ओंकार दादा. ती ताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वातीताई, तुमचं झालं का चहा नाश्ता वगैरे नक्कीच सांगा. झोप जेवण तुम्हाला ते कॅम कमेंट चांगली करा. हॅलो मयुरीजी. हॅलो दादा नमस्कार. पवार दादा नमस्कार. झालं का पवार दादा तुमचं चहा नाश्ता? नमस्कार. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक डन करा. एवढे जण आहेत, सात लाईव्हला लाईक डन झालेत बघा. मयुरीताई ऑनलाईन आली की बरोबर पिसरली कुत्रे वास येतात, वास कुत्रे वास घेत येतात. हा ना ताई तुला सर्दी झाली आहे वाटतं, औषध घे प्लीज. नाही नाही, सर्दी नाही झाली आहे मला. गोर नाईक बोला ना. गोर नाईक दादा. हाय मयू हाय मयुरी, बोला ना दादा. झालं का तुमचं गोर दादा? नाईक दादा, तुमचं झालं का चहा नाश्ता जेवण वगैरे? काय म्हणताय तुम्ही? तब्येत पाणी तुमची गोरदा नाईक दादा? रिक रिकाज आला का कपिल दादा? मी फार काळजी वाटते ग ताई मला. काय नाही कपिल दादा, तुम्ही तुमची काळजी घ्या, मी आहेच. <laughs> कुठून तुम्ही? मी दादा रत्नागिरी नाईक दादा. हो झालंच नाश्ता पण. हो झालं दादा माझं पण. प्लीज पवार दादा मराठीमध्ये कमेंट टाका पवार दादा बरं का. हॅलो मॅडम, हाय नमस्कार. हो झालं बरं नाईक दादा, काळजी घ्या सगळ्यांनी आपापली. हाय नमस्कार. आता गुड नाईट. हो झोप बाबा, तू झोप. गुड नाईट तुझी झाली असेल, तू झोपू शकतोस बिंदास बरं का. तर वाईट बोलायचं असेल तर इथे येऊ नका, तुम्हाला तुमच्या घरी जाऊ शकता आणि वाईट बोलू शकता. मी काय तुमचा ठेका नाही घेतलाय वाईट ऐकून घ्यायचा. लाईक करा भावानो. जय गजानन माऊली, जय गजानन माऊली दादा. प्रशांत दादा, प्रशांत मोरे, तुमचं झालं का चहा नाश्ता जेवण वगैरे? तब्येत पाणी घरचं वगैरे, घरची वगैरे सगळी व्यवस्थित आहेत ना? सगळ्यांची तब्येत वगैरे लक्ष द्या सगळ्यांकडं आणि तब्येतीची काळजी घ्या. प्रशांत मोरे दादा बरं का. नाय नाईक दादा काय काय करता तुम्ही? काय नाही नाईक दादा, बोला ना. हाऊसवाईफ आहे मी. नीट कमेंट करा सगळ्यांनी. विकास दादा जय भीम जय शिवराय. विकास दादा जय भीम जय शिवराय. स्वागत आहे विकास दादा माझ्या लाईव्हला. झालं का विकास दादा तुमचं चहा नाश्ता वगैरे? विकास दादा काय चाललंय मग? आम्ही फक्त आमच्या बहिणीला कोण वाईट बोलतं त्याची मा त्यांची मारायला आम्ही येत इथे येतो. हा ना ओंकार दादा, बरोबर आहे ना. रुपेश दादा सलाम. हो सलाम रुपेश दादा सलाम. झालं का तुमचं चहा नाश्ता रुपेश दादा? Like done, thank you विकास दादा. ओके ओके नाईक दादा हाय नमस्कार दादा. चहा झाला झाला का चहा नाश्ता? हो माझा झाला आहे. वाईट कमेंट आली का डायरेक्ट उडव निलेश दादा. रत्नागिरीला कुठून दादा? रत्नागिरीमध्ये आहे मारुती दादा मी बरं का. नमस्कार ताई, चहा नाश्ता झाला का? हो दादा, महादेव दादा चहा नाश्ता झाला. तुमचा झाला का महादेव दादा चहा नाश्ता? तब्येत पाणी कशी आहे महादेव दादा? हो संदीप भावा नमस्कार. विकास दादा बोलत आहेत. विकास दादा नमस्कार. होय झालं आहे. ओके दादा. रुपेश दादा बरं नमस्कार. भाजी भाभीजी नमस्कार दादा नमस्कार. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती सगळ्यांचं. मारू मारुती दादा नमस्कार ताई. नमस्कार ताई. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वर. सर्वांनी छान छान कमेंट करा. हाय नमस्कार दादा. जय भीम दादा नमस्कार. नाश्ता पाणी केला का? कपिल दादा विचारत आहेत विकास दादा तुम्हाला. तर त्यांचं नाव जय भीम दादांचं नाव विकास विकास आहे बरं का. कसे आहात तुम्ही? मस्त रुपेश दादा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. सचिन दादा गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. तब्येत पाणी काय म्हणते? नाश्ता वगैरे झाला का सचिन दादा? महादेव दादा हो आमचा झाला का? हो तू आमचा झाला चहा नाश्ता. हो का महादेव दादा? लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा सर्वांनी. धन्यवाद संदीप दादा. प्रशांत दादा हो ताई झाला ना नाश्ता, सगळे ठीक आहे. तुम्ही पण तुमची काळजी घ्या. बहिणी बहीण बाई बहीण बाई <laughs> तुमची पिल्लूची सगळ्यांची. हो प्रशांत दादा नक्कीच नक्कीच. काय आहे? मी दादा हाय ताई, कुठून आहात तुम्ही? मी दादा रत्नागिरीमधून आहे. तुम्ही कुठून आहात सांगा. तब्येत पाणी काय म्हणते तुमची? <clears throat> नाश्ता वगैरे झाला का? जेवण वगैरे दादा नक्कीच सांगा. चहा नाश्ता कोण कोणाचे झाले सांगा. <laughs> कोणाकोणाचे झाले सांगा. हा ना विकास दादा नमस्कार. भाभीजी भाभीजी नाईन नमस्कार ताई बोल. दीदी बोलो भैया, आपको दीदी आ रही तो दीदी बोलो और नहीं आ रही तो ताई आ रही तो ताई बोलो. मरा हिंदी में कमेंट करो और मराठी में कमेंट करो. विकास दादा चहा नाश्ता झाला का विचारत आहे संदीप दादा. जय भीम कपिल भावा. ताई बोला सगळे. जय भीम दादा बोला ना माझ्याशी. बोला बोला दादा. जय भीम दादा बोला बरं. कालच नंबर कालच नंबर मागवणार कुठे गेला काय माहिती. हाय नमस्कार दादा बोला ना दादा. मराठीमध्ये कमेंट करा. हाय मयुरी वहिनी. वहिनी नका बोलू दादा. एवढे छान कमेंट करता आणि वहिनी कशासाठी बोलता? दीदी बोला, ताई बोला. वहिनीचं नातं खूप लांबून असतो. वहिनी दुसऱ्याच्या घरून आलेली असते, पण बहीण आपल्याच घरी जन्म घेतलेली असते. तर बहीण भावाचं नातं वेगळंच असतं बरं का. तर प्लीज. हो भावा आत्तापर्यंत चार वेळा झाला. बघा सत्य आहे, बहीण भावाचं नातं वेगळंच असतं बरं का. अक्षय दादा आ गया. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. अक्षय दादा काय म्हणतो तब्येत पाणी? नमस्कार अक्षय दादा, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. चहा नाश्ता झाला की नाही तुमचा ते पण सांगा. सगळ्यांनी तब्येतीची काळजी घ्या. साई दादा अजून हाय नमस्कार. हॅलो सुनील दादा नमस्कार. सुनील दादा कसे आहे तब्येत पाणी तुमची? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सुनील दादा. एवढे बोलता आहे तुम्ही तरी पिल्लू किती शांत झोप आहे बिचारी तुमच्या जवळ. हो ना, झोपले पिल्लू मांडी बघा. तिला आता उचलून ठेवते खाली. जरा वेळ म्हटलं संभव शाळेत जाईपर्यंत झोपवावी. आता संभव शाळेत जाईल. कपिल भावा तुझा झाला का चहा नाश्ता?
म- मयुरीताई, विकास दादाला नाही तर संदीप भावाला ब्ल्यू दे. मी आलो तर आलोच तर मग जाऊ, आलोच जाऊन. हो का? अं, रांजणगाव गणपती. हो का दादा? मारुती दादा, बरं बरं. हो, जय भीम दादा. आत्ताच ऑफिसमध्ये मी नाश्ता केला आहे, तुम्ही केला का? <clears throat> नमस्कार सचिन ताई. झालं का? हो दादा, झालं ना. मयुरीताई गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग संजीवनीताई. कुठे आहे संजीवनीताई आजकाल? आजकाल लय लांब लांब आलात झालात तुम्ही. संजीवनीताई, कुठं फिरताय? झालं का चहा नाश्ता वगैरे? तब्येत पाणी बरी आहे का संजीवनीताई? काय म्हणताय मग? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. मला नको, मी जाणार आहे बाहेर भावा. हो का? काकी बोल तर गेला हा उडत, मरू द्यायला. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चहा चहा नाश्ता झाला का विचारत आहे संजीवनी. जेवण झालं आहे. ताई नाही, सॉरी, आज छान दिसू राहिले, आज तुम्ही फ्रेश आहे. हो का? रुपेश दादा, मयुरी ताई, आज नाश्ता तू काय केला? आज मॅगी केली होती, मॅगी. कपिल भावा, नाश्ता तर सहा वाजताच केला आहे. हो का? खूप करा ताईला लाईक आणि सबस्क्राईब करा. अक्षय दादा धन्यवाद. मयुरी ताई, आज मी ला व्हिडिओ अपलोड करणार आहे झप झुप झुपुक सोंगवर. हो का? हो का संजीवनी ताई? पिलू कुठे आहे? पिलू झोपली आहे का? हो, पिलू झोपली आता. Hello. Good good morning, good morning दादा. हॅलो भाभीजी, हॅलो भाभीजी नको दादा बरं का. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा. अरे त्या तुझ्या बायकोला आणि तुला आम्ही काका काकी बोलतो. सगळ्यांनी ह्याला काका म्हणा, काका आला, काका आला म्हणा सगळ्यांनी. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. तू नीट कमेंट कर.
निलेश भाऊ नमस्कार. सोपान दादा, संभव शाळेत गेला का? नाही, संभवला सोडायला जायचं ना आता. संभवची तयारी चालली आहे. सेंट बॉडी स्प्रे इकडं इकडं नाही काय सगळ्या अंगावर बॉडी स्प्रे सगळ्या सगळ्या ह्याच्यावर मारून घेतोय. नाही बघा, बॉडी स्प्रे मारत राहिले बरं का.
ठीक आहे.
बॉडी स्प्रे जा, निघ, निघायची तयारी कर, उठ. पिल्लू कुठे आहे ताई? पिल्लू झोपवली पिल्लूला आता. नमस्कार सोपान भाऊ, गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग दादा. गोविंद दादा गुड मॉर्निंग. गोविंद दादा तब्येत पाणी कशी आहे? गोविंद दादा झालं का तुमचं चहा नाश्ता? मयुरीताई मला झाली आहे सर्दी. हो का, काळजी घ्या संजीवन ताई, दवाखान्यात जा. ताई सर्दी झाली का? हो वाटतं, असंच वाटतंय, असंच वाटतंय मला. ताई नमस्कार. नमस्कार दादा. झालं का दादा चहा नाश्ता तुमचा? तब्येत पाणी काय म्हणते? निलेश भावा चहा झाला, नाश्ता झाला का? लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. ताई सर तुला सर्दी झाली आहे, औषध घे प्लीज. हो. संजीवनी कुठे आहे ताई? आहे की संजीवनी ताई तिथं आहे की? विकास दादा केव्हा होणार चालू लाईव्ह चालू तुझी ताई? बोला सगळे. अक्षय दादा हाय, नमस्कार. अक्षय दादा काय म्हणताय तब्येत पाणी? विका विजय दादा ताई तुमच्या सर्व शेतकरी बंधूंना भे पेरणीच्या खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण पेरणीच्या हार्दिक शुभेच्छा. हो विजय दादा नक्कीच. विजय दादा तुमचं झालं का चहा नाश्ता? तब्येत पाणी काय म्हणते? मी नाही, तुझी वहिनी येणार आहे एक तारखेला पासून येणार आहे. हो का? लाईक केलं बरं का ताई मी. ओके. जय भीम वल्ले क्रांती, जय भीम तुम्हाला, जय भीम सगळ्यांना, जय श शिवराय. विकास दादा ताई तुम्हाला आहे का? संभव कोणत्या वर्गात आहे? तिसरी चौथीला आहे. आणि पिल्लू किती वर्षाचे आहे? पिल्लू आहे प्रशांत दादा चौदा महिन्याचे आहे पिल्लू. सुनीता ताई, सुमित दादा ताई तुम्ही त्या दादा सुमित दादा महाराज मागाशीच म्हटलं तुम्हाला मराठी कमेंट करा. खडक जय भीम सर्वांना. Sanjeevani good morning madam, good morning. Sagar दादा मॅडम नका म्हणून, Sagar Pawar good morning, sorry madam नका म्हणून, ताई म्हणा. कसे आहात? मस्त आहे. कोकणच्या कुठच्या? अक्षय दादा मी रत्नागिरीची. मयुरीताई आम्ही मयुरीताई माझी कमेंट वाचून सर्दीची तुला पण तुला पण सर्दी झाली वाटतं. हो ना, तुमचा तुमचं वारा लागला मला. संभव खिडक्या बिडक्या बंद करून घे, दरवाजा चावी लाव चल. प्रशांत दादा हाय, नमस्कार. कसं काय तब्येत पाणी म्हणते प्रशांत दादा? आणि सगळ्यांनी प्लीज मराठीत कमेंट करा. धन्यवाद प्रशांत दादा लाईव्हला आल्याबद्दल. हो का संजीवनी गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. जय शिवराय ताईसाहेब, जय शिवराय. अध्यक्ष सॉरी अक्षय योगेश दादा, योगेश दादा तब्येत पाणी काय म्हणते? नाश्ता पाणी झालं का तुमचं? लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद योगेश दादा. आणि प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. लाईक केला आहे ताईसाहेब, धन्यवाद धन्यवाद योगेश दादा. सर्वांनी चांगल्या चांगल्या कमेंट्स करा. चला आता माझं पण टायमिंग झालं आहे शाळेत सोडायचं, जायचं आता थोड्या वेळाने शाळेत. परत भेटू आपण बरं का. कुठे गेले संदीप भाऊ आपले? संदीप दादा कुठे गेलेत? संदीप दादा चला सगळ्यांना, संदीप दादा, विकास दादा, निलेश दादा, संजीवनी ताई, अक्षय दादा, सगळ्यांना सगळ्यांना बाय बाय. माझ्या राहुल दादा, राहुल दादा हाय, नमस्कार राहुल दादा. तब्येत पाणी काय म्हणते राहुल दादा? Thank you माझ्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. राहुल दादा चहा नाश्ता झाला का तुमचा? जय भीमवाले दादू दिदू निळा पकड, जय भीम कडक तुम्हाला पण. कमेंट छान करा सगळे. मी ब्ल्यू काढला आहे का बरं का? मी जाते आता थोड्या वेळाने निघते. जरा गरम पाण्याचा वाफ घे ताई. हो कपिल दादा नक्कीच. लाईव्हवरच्या सर्व सदस्यांना मनापासून नमस्कार, अभिनंदन ताईच्या लाईव्हला आल्याबद्दल. <laughs> मी तिकडून असं करते, तुम्ही तिकडून करा सुखसुख हा काय संजीवन ताई. प्रशांत दादा या दुपार दु दुपारून निवांत. हो येणार आहे, दुपारून येणार आहे प्रशांत दादा, नक्की या लाईव्हला. मी आता ह्याला सोडून आली ना की येणार आहे बारा साडेबारा वाजता. मुलगा निघाला आहे का? हो निघाला शाळेत. हा बघा निघाला, तयार झाली आहे, तयारी झाली शाळेत जायची त्याची. पिलू इथं झोपली आहे माझी. तर झाले सगळी तयारी. लाईक करा, कमेंट करा. बाय ताई. ओके, नमस्ते नमस्ते दादा. एक के दादा नमस्ते नमस्ते. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. बाय सर्वांना. लय भारी बरं का. धन्यवाद उत्तम दादा. उत्तम दादा झालं का तुमचं? चला बाय बाय सगळ्यांना. या नंतर नंतरच्या लाईव्हला सगळ्यांनी नक्कीच बरं का. नंतरच्या लाईव्हला पिल्लू संभवला कोणावर पाठवण्यासारखं नाही, कारण की हायवे रस्ता आहे आणि पाऊस पाण्याचा दिवस आहे, त्यामुळे संभवला असं एकट्याला पाठवण्यासारखं नाही. तर चला बाय संदीप दादा, बाय बाय राजू राजदादा. या नंतर. ताई टेन्शन स्वेटर घाल. हो चला ये संदीप, आपण नंतर येऊया. बाय मयुरी ताई, बाय बाय ओंकार दादा. चला सगळ्यांना बाय बाय, भेटू नंतर. धन्यवाद. चला बाय बाय सगळ्यांना.